जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, नवीन शेळीपालन चालू करायचं असेल किंवा नवीन बोकड पालन करायचं असेल तर त्यावेळेस मनामध्ये बरंच कन्फ्युजन असतं, नेमकं शेळीपालन सुरू करू किंवा बोकड पालन सुरू करू. कधी कधी माणूस कामाच्या व्यापामध्ये इतका व्यस्त असतो किंवा नोकरीच्या व्यापामध्ये इतका व्यस्त असतो किंवा स्वतःच्या व्यवसायाच्या म्हणजे शेळीपालन किंवा बोकड पालन या व्यवसाया व्यतिरिक्त खूप बिझी असतो किंवा शेतीमध्ये खूप बिझी असतो. अशा वेळेस मनामध्ये खूप इच्छा असते आपल्याला शेळीपालन किंवा बोकड पालन करायचं तर आहे, पण नेमकं काय करावं हे कळत नाही. त्यासाठी हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो. कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. <clears throat> चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये एक उलगडा तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करणार आहे. शेळीपालन किंवा बोकड पालन नेमकं कळत नाही की काय सुरू करू, अशा भ्रमामध्ये राहून आपण ना शेळीपालन सुरू करतो किंवा बोकड पालन सुरू करतो. मग आपण या व्हिडिओमध्ये हेच मांडायचा प्रयत्न करतोय की कोणी शेळीपालन करावं किंवा कोणी बोकड पालन करावं किंवा कोणी शेळीपालन करावं नाही किंवा कोणी बोकड पालन नाही करावं. <clears throat> तर याच गोष्टी मी तुमच्यासमोर मांडतोय मित्रांनो. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खूप छान असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे आणि प्लीज व्हिडिओ जर आवडला तर त्याला लाईक किंवा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. मित्रांनो, चला सगळ्यात अगोदर घेऊ आपण शेळीपालन. <clears throat> शेळीपालनाचे प्रामुख्याने तीन चार प्रकार पडत असतात मित्रांनो. जसं की सगळ्यात अगोदर एक ब्रीडिंग सेट ब्रीडिंग सेटअप असतो. त्या ब्रीडिंग सेटअपमध्ये कसं असतं ना की कायमस्वरूपी शेळीपालन असतं. त्यात तुम्ही बीज उत्पादनासाठी शेळ्या पाळल्या जातात किंवा ब्रीड डेव्हलपमेंटसाठी शेळ्या पाळतात. नंतर येतं मित्रांनो हंगामी शेळीपालन. यामध्ये कसं असतं मित्रांनो <clears throat> की ठराविक किंवा विशिष्ट कालावधीसाठी आपण शेळ्या बाजारात आणतो, त्या आपल्या जवळ सांभाळतो आणि त्यांच्याकडनं चांगलं प्रोडक्शन झालं का आपण त्यांना ठराविक वेळेनंतर विकून देतो. म्हणजे नफा तोटा करण्यासाठी आपण त्या शेळीपालनाचं शेळीपालन करत असतो. जसं की खानदेशात म्हटलं, खानदेशी मॉडेल आहे. जसं की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शेळ्या घेतात घेतात ते जानेवारी फेब्रुवारी मार्च पर्यंत शेळ्या चारतात, मार्चमध्ये त्या विकून देतात. म्हणजे त्या शेळ्या आणायच्या, त्यांना त्यांच्याकडनं एकदम शॉर्ट टर्मसाठी प्रॉफिट घ्यायचा, नंतर विकून द्यायचा. नंतर येतो मित्रांनो विषय कटिंग मार्केटचा. कटिंग मार्केटचा विषय म्हणजे कसा की शेळ्या पालन, शेळ्या आपल्याकडे सांभाळल्या जातात किंवा फार्मवर सांभाळल्या जातात, त्यांच्याकडनं येणारं जे प्रोडक्शन असतं <clears throat> ते बोकड असो किंवा पाठी असो, ते कटिंग मार्केटसाठी विकले जातात. म्हणजे जनरली एक पिल्ल्यांचं प्रोडक्शन केलं जातं. नंतर विषय येतो मित्रांनो दूध उत्पादनासाठी. जसं की आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक फेमस आहे बिटल अशी शेळी पालन शेळीची जात. त्या व्यतिरिक्त जे जात आहे मित्रांनो ती काठेवाडी शेळी. काठेवाडी शेळी प्रामुख्याने दुधासाठी पाळली जाते मित्रांनो. कसं असतं ना, एखादा व्यक्ती असेल तो गाई किंवा <clears throat> मोठे जनावर म्हणजे म्हैस एफोर्ड करू शकत नाही, पण त्याला दुधा दूध उत्पादनासाठी म्हणजे दुधामध्ये व्यवसाय करण्याची खूप चांगला इंटरेस्ट आहे. मग अशा वेळेस तो काय करत असतो की शेळी म्हणजे काठेवाडी शेळीला निवडत असतो, तिच्याकडनं दुधाचं उत्पादन चांगलं घेत असतो. म्हणजे ते कसं घेतो की शेळी आणतो बाजारातनं, म्हणजे पिल्लेली पिल्लेवाली शेळी आणतो, त्या पिल्ल्यांचं वय एक दोन महिने झालं का त्या पिल्लांना विकून देतो, नंतर त्या शेळीला दुधासाठी वापर करत असतो. मित्रांनो, हे झाले शेळीपालनाचे प्रकार. आता हे शेळीपालनाच्या प्रकारामध्ये आपण कशा पद्धतीने शेळ्या सांभाळू शकतो, जसं की बंदिस्त झाली, अर्धबंदिस्त झाली किंवा मुक्त संचार पद्धतीने झाली. आता विषय आपण विषय येतो मित्रांनो शेळी पालनामध्ये नेमका फायदा आणि तोटा. जनरली फायदाच असतो, तोटा हा क्वचित असतो. जर आपण फायद्याच्या हिशोबाने चाललो तर फायदाच असतो, तोट्याच्या हिशोबाने चाललो तर तोटाच असतो. ते सगळं तुमच्या मॅनेजमेंटवर डिपेंड असतं मित्रांनो. तर सगळ्यात अगोदर घेऊ आपण फायदा. हे कंपॅरिझन मी करतोय बोकड पालनाच्या तुलनेमध्ये, म्हणजे शेळी पालनात आपल्याला कसा फायदा होणार बोकड पालनाच्या तुलनेमध्ये. तर मित्रांनो <clears throat> सगळ्यात अगोदरचा फायदा म्हणजे कसं ना की घरची पिल्ले असतात, म्हणजे होम ब्रीड असतं, स्वतःचं प्रोडक्शन असतं. त्यामुळे कसं असतं मित्रांनो की खरेदी खर्चावर पैसे येत नाही. जसं एक वेळेस शेळी घ्यायला पैसे लागतात, नंतर त्या शेळीकडनं प्रोडक्शन कंटिन्युअसली चालू असतं, म्हणजे तुमच्याकडे प्रोडक्शन हे कंटिन्युअसली असतं, म्हणून तुम्हाला खरेदी खर्चावर खरेदीवर पैसे खर्च करायची एवढी गरज पडत नाही किंवा भासत नाही. नंतर कसं असतं मित्रांनो, <clears throat> गुंतवणूक ही एकाच वेळेस करावी लागते. नंतर प्रोडक्शनची सायकल असते ना ही कंटिन्यू चालू असते मित्रांनो. पिल्ले लवकर विकून काही चांगल्या शेळ्या असतात त्यांच्याकडनं तुम्ही दुधाचं उत्पादन सुद्धा घेऊ शकता. हा झाला विषय मित्रांनो फायद्याचा. मित्रांनो शेळी पालनात जर तोट्याचा विषय घेतला तर जसं की शेळी लागवडी लागवड करण्यापासून ते शेळीची डिलिव्हरी होण्यापर्यंत तिची जबरदस्त काळजी घ्यावी लागते मित्रांनो. म्हणजे जसं की चोवीस तास हजेरी आपली त्या शेळीवर पाहिजे पाहिजे असते मित्रांनो. खूप काळजी घ्यावी लागते याच्यामध्ये, शेळी पालनामध्ये जबरदस्त काळजी घ्यावी लागते, म्हणजे खूप केअर करावी लागते मित्रांनो. यात कसं असतं, शेळ्या मध्येच गाभ फेकून देतात किंवा प्रीमॅच्युअर त्यांची डिलिव्हरी होऊन जाते, वेळेवर त्यांना हीट येत नाही किंवा तिची डिलिव्हरी व्यवस्थित पद्धतीने करणे. काही काही शेळ्या डिलिव्हरीच्या वेळेसच आपला जीव गमावून बसतात किंवा अशा काही शेळ्या असतात त्यांना आजार जनरली असतात, जसं की म्हणजे प्रीमॅच्युअर डिलिव्हरीच्या वेळेस त्यांना खूप त्रास होत असतो, डिलिव्हरी करायच्या वेळेस त्यांना पिल्ले निघत नाही, तर मग अशा वेळेस शेळ्या मरण पावण्याचा खूप मोठा चान्सेस असतो. तर हे असे छोटे तोटे असतात मित्रांनो. तोटे काही भरपूर मोठे असे काही नाही मित्रांनो. फायदा जनरली आहे शेळी पालनामध्ये. तोट्याचा विषय केला तर एकदम छोट्या प्रमाणात आहे मित्रांनो. तोटा हा त्यालाच होऊ शकतो ज्याचा शेळी पालनावर कमांड किंवा शेळी पालनावर त्याची भर नसेल, जो मजुरावर अवलंबून असेल, जो स्वतः लक्ष घालू शकत नाही, या अशा लोकांचाच तोटा होऊ शकतो मित्रांनो. जनरली शेळी पालनामध्ये तोटा होणं हे साहजिक कमीच आहे मित्रांनो, खूप दुर्मिळ आहे. जनरली फायदाच असतो, फायदा हिशोबानुसार असतो मित्रांनो, आपल्या मॅनेजमेंटवर डिपेंड असतो किंवा आपल्या कष्टावर, आपल्या मेहनतीवर डिपेंड असतो मित्रांनो, किंवा आपल्या नॉलेजवर डिपेंड असतो. तुम्हाला त्या शेळी पालनाविषयी किती ज्ञान आहे यावर डिपेंड असतो मित्रांनो.
आता घेऊ आपण बोकड पालनाचा विचार. शेळी पालनाचं कंपॅरिझन करता आपण बोकड पालनाचा एक विचार करू मित्रांनो. बोकड पालन प्रामुख्याने तीन प्रकारासाठी केलं जातं, जसं की सर्वप्रथम ईद, <clears throat> नंतर ब्रीडिंग सेटअप, नंतर कटिंग मार्केटसाठी. आता बो बोकड पालनामध्ये आपण फायदा आणि तोटा या गोष्टीचाही विचार करू मित्रांनो. फायदा आणि तोटा विचार करण्याच्या अगोदर आपण शेळी पालनाशी कंपॅरिझन करतोय मित्रांनो, फक्त शेळी पालनाशी. <clears throat> तर आपण सगळ्यात अगोदर बघणार मित्रांनो फायदा. कमी कालावधीसाठी आपला माल तयार करतो आपण मित्रांनो, आणि कमी कालावधीनंतर आपला पैसा हा मोकळा होत असतो, तयार होत असतो. सहजासहजी चोवीस तास लक्ष द्यायची गरज नाही मित्रांनो, जसं शेळी पालनामध्ये चोवीस तास लक्ष द्यायची गरज असते. शेळी पालनामध्ये जसं की डिलिव्हरीसाठी, हीटसाठी, अबॉर्शनचं टेन्शन असतं मित्रांनो, पण इथं जनरली ते टेन्शन नसतं. पिल्ले पाजणं याचंही म्हणजे याचीही गरज नसते शेळी बोकड पालनामध्ये. जसं शेळी पालनामध्ये रोज सकाळी संध्याकाळी पिल्लांची केअर करायला लागते, त्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना दूध पाजावं लागतं, दूधमध्ये अपडाऊन झालं तर ते पिल्ल दगावण्याचा चान्सेस असतो. तसं बोकड पालनात नसतं मित्रांनो. <clears throat> Cutting मार्केटसाठी तुम्ही वर्षातनं तीन किंवा चार बॅचेस करू शकता बोकड पालनामध्ये. जसं बाजारातनं छोटे छोटे पिल्ले आणायचे, त्यांना दोन चार महिने आपल्याजवळ सांभाळायचे, नंतर तुम्ही ते मार्केट परत अजून स्वतः व्यापाऱ्यांना विकायचे किंवा कटिंग मार्केटसाठी विकायची. अशा तीन चार बॅचेस करू शकता. म्हणजे जनरली तुमचा हा पैसा काय असतो ना मित्रांनो, थोड्या कालावधीसाठी एक खेळता पैसा असतो बोकड पालनामध्ये. <clears throat> नंतर ईदसाठी खूप चांगल्या पद्धतीने बोकड जर तुम्ही सांभाळलेले असतील तर त्यांचा दामही त्या उत्कृष्ट पद्धतीने येत असतो. नंतर असतो मित्रांनो ब्रीडिंग सेटअपसाठी खूप छान किमतीत बोकड विकले जातात, पण तशी जात तुमच्याकडे असणं आवश्यक आहे मित्रांनो, किंवा तशी ब्लड लाईन तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे उत्कृष्ट प्रजातीची जर ब्लड लाईन असेल तर त्याच्याकडनं येणारे जे प्रोडक्शन असेल किंवा नर असेल तो ब्रीडिंगसाठी किंवा जी मादी असेल ती पण ब्रीडिंगसाठी खूप चांगल्या किमतीने विकली जाते मित्रांनो. असे बरेच एक्झाम्पल आहे, खूप त्यांच्या <clears throat> बोकड किंवा त्यांच्याकडच्या ज्या पाटी असतील खूप चांगल्या चांगल्या किमतीला विकल्या गेल्यात मित्रांनो. आता सो आपण आता घेऊ आपण मित्रांनो तोट्याचा विषय. <clears throat> याच्यात तोटा जर म्हटलं मित्रांनो की सगळ्यात अगोदर खरेदी खर्चावर पैसे लागत असतात मित्रांनो. म्हणजे जसं की आपलं स्वतःचं प्रोडक्शन नसल्या कारणाने आपल्याला मार्केटमधनं माल आणायचा आहे किंवा मार्केटमधनं बोकड खरेदी करायचा आहे तर त्याला पैसे लागणारच मित्रांनो. विषय अजून एक असतो मित्रांनो, जर सपोज तो बोकड वेळेवर विकला नाही गेला, जसं की आता ईदला मला बोकड विकायचा आहे, जर तो बोकड माझ्याकडनं ईदला ईदला नाही विकला गेला तर मला तो नाईलाज आणि कटिंग मार्केटला द्यावा लागतो. पण कटिंग मार्केटसाठी इतका मोठा बोकड खाटे घेत नाही, म्हणून तो पुढची ईद येण्यापर्यंत तो आपल्याला वेट करावा लागतो मित्रांनो. आणि विशेष येतो मित्रांनो संगोपनाचा. संगोपनाचा म्हणजे कसं, तुमचं मॅनेजमेंट जर चांगलं नसेल किंवा तुम्ही <clears throat> मजुरावर जर अवलंबून असाल तर त्यात तुमच्या या फील्डमध्ये त्रास आणि धोका होण्याचा चान्सेस खूप जबरदस्त असतो मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत सांगायचा विषय फक्त एवढाच आहे, जर तुम्ही शेळी पालनाव्यतिरिक्त जर दुसरा व्यवसाय करत असाल किंवा दुसरा जॉब करत असाल किंवा कुठली नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी बोकड पालन हे बेस्ट ऑप्शन असू शकतो. किंवा तुम्ही शेती करत असाल तर तुमच्यासाठी बोकड पालन बेस्ट ऑप्शन असू शकतं. आणि तुम्ही जर की शंभर टक्के शेळी पालनासाठीच जर तुम्हाला द्यायचं असतील किंवा तुम्ही संपूर्ण वेळ तुम्ही देऊ शकता बुवा असं, त्याच्यासाठी तुम्ही तुम्हाला शेळीपालन हे उत्कृष्ट ऑप्शन असू शकतं. मित्रांनो, माझा दृष्टिकोन मी सांगायचा असा आहे, जर माझा एक्झाम्पल घेतलं तर माझ्याकडे शेळीपालन सुद्धा आणि बोकड पालन सुद्धा आहेत. कसं आहे मित्रांनो, शेळीपालन आणि बोकड पालन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जसं तुमच्याकडे होमब्रीड असेल तर त्याच्याकडनं येणारे चांगले चांगले पिल्ले असतात ते तुम्ही बोकड पालनासाठी म्हणजे जसं ईदसाठी किंवा ब्रीडिंग सेटअपसाठी विकू शकता, किंवा तुमच्याकडे जे प्रोडक्शन असतं तुम्ही कटिंग मार्केटसाठी विकू शकता. म्हणजे एकाच नाण्याच्या जनरली ह्या दोन बाजू मित्रांनो. तर कधी कधी कसं होत असतं मित्रांनो, आपण कामाच्या व्यापामध्ये चोवीस तास लक्ष देऊ शकत नाही किंवा कुठल्या कुठल्या इतर व्यवसायामध्ये ज्यावेळेस आपण गुंतलेलो असतो तर अशा वेळेस मनामध्ये एक इच्छा निर्माण झालेली असते की आपल्याला काहीतरी करावं बुवा असं म्हणून त्या व्यवसाय व्यतिरिक्त जोडधंदा म्हणून काहीतरी करावं, तर तुमच्यासाठी बोकड पालन हे चांगलं ऑप्शन असू शकतं मित्रांनो. बोकड पालनात असं नाही जनरली की तुम्हाला चोवीस तास द्यायचे, त्यात तुम्ही ठराविक असा वेळ चूज करू शकता, ठराविक वेळासाठी तुम्ही त्याचं संगोपन करू शकता. किंवा तुमच्याकडे फॉर एक्झाम्पल कुठलाही एक अनाडी माणूस असेल किंवा तुमच्याकडे कुठलाही ज्या व्यक्तीला नॉलेज नसेल शेळी पालनाविषयी किंवा बोकड पालनाविषयी, तसा व्यक्ती तुमच्याकडे कामाला असेल तो तो सुद्धा त्यांना व्यवस्थित पद्धतीने ट्रीट करू शकतो, चारा पाणी घालू शकतो. पण शेळी पालनात तसं नाही मित्रांनो. शेळी पालनामध्ये सगळ्या गोष्टींची केअर करणं खूप गरजेचं असतं. ज्याला नॉलेज आहे त्यालाच तो व्यवसाय परवडतो मित्रांनो, ज्याला नॉलेज नाही त्याला तो व्यवसाय परवडणं जरा मुश्किल असतं मित्रांनो. तर एकंदरीत सांगायचा विषय फक्त एवढाच होता, शेळीपालन आणि बोकड पालन याच्यामध्ये जे कंपॅरिझन होतं ते तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आपण इथंच थांबू मित्रांनो. जय शिवराय.